मैत्रिणींनो, इथे आपण मस्त उपवासासाठी छान डोसा बनवतोय. नवरात्र चालू आहे तर म्हटलं डोसा बनवूया. तर तेच तेच आपल्याला साबुदाणा भगर खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर असा डोसा बनवून बघा. आजूबाजूला तेल सोडायचं आणि कमी गॅसवर होऊ द्यायचं. हे बघा, आता पलट करूया. बघा, अगदी मस्तपैकी जाळीदार डोसा तयार झालेला आहे आपला, काही इनो सोडा काही न वापरता. उपवासाचा डोसा बनवतोय आपण, तर त्याच्यासाठी एक वाटी इथे आपण भगर घेतले आणि त्याच्यातच पाव वाटी साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि याला स्वच्छ 2-3 पाण्यात आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि मग भिजत टाकायचं आहे. 2-3 पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि ते पाणी काढून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ पाण्यात आपल्याला भिजू द्यायचं आहे 2 तास. आता 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं. आता आपण पाणी हे भिजवण्यासाठी टाकून घेतलं आहे आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 तास भिजू देऊया. इथे सुकं खोबरं घेतलं आहे, ते आपण 1.5-2 तास पाण्यात भिजू देऊया. तर इथे आपण 2 तास साबुदाणा भगर मस्तपैकी भिजून घेतले, अगदी छान टम फुगलेले आहेत. आता हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यात आता हे एकत्र सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण डोस्यासाठी दळतो ना इडली, आपलं डाळ तांदळाचे डोसा करतो आपण, तसं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा बटाटा साल काढून कच्चा बटाटा घेतलेला आहे, उकडलेला नाही, त्याची फोडी करून टाकून घेतलेला आहे. आणि 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, लोंगी आणि एक जाड मिरची. आणि त्याच्यात आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आता आपल्याला बॅटर दळून घ्यायचं आहे आपल्याला. आधी आपण न पाणी फिरवता, आपलं न पाणी टाकता फिरवून घेतलं. आता पाणी टाकून बारीक दळून घेऊया. आता याच्यात आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. साल काढलेली नाही आपण शेंगदाण्याची. आता पुन्हा वाटण करून घेऊया. तर हे बघा, असं बॅटर आपलं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम स्मूथ पण नाही आणि जाड पण नाही, असं मीडियम. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि मग डोस्यासाठी कशी कन्सिस्टन्सी पाहिजे ते बघून घेऊया. तर बघा, आता हे घट्ट आहे. आपण काय करूया, मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यात टाकून घेऊया.
हे बघा, आता असं आपलं मस्तपैकी बॅटर तयार झालेलं आहे. तर डोसा बनवायच्या आधी आपण त्याच्यासोबत मस्तपैकी चटणी बनवून घेऊया. तोपर्यंत हे बॅटर आपण थोडा रेस्ट करू देऊ. अगदी मस्तपैकी छान तयार झालेलं आहे, बघू शकता असं पाहिजे. तर डोसासोबत खाण्यासाठी इथे आपण मस्तपैकी चटणी बनवतोय. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशी दाखवलं की 2 तास आपण खोबरं भिजवून घेऊया. याच्यामुळे काय होतं ना, मिक्सरमध्ये छान बारीक पण होतं आणि चटणीची चव छान लागते. याच्या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं, ओलं खोबरं दोघं वापरू शकता. तर याच्यात आपल्याला आता ही एक जाड मिरची आणि एक लोंगी मिरची टाकून घेतली. नंतर अर्धी वाटी आपण शेंगदाणे टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे उपवासाचं मीठ आहे. नंतर आपल्याला आता याच्यात दही टाकून घेऊया. त्याच्यामुळे ना चटणीला चव खूप छान येते. दही आणि थोडीशी साखर टाकून घेऊया, म्हणजे गोड आंबट तिखट अशी चटणी लागते. आता बारीक करून घेऊया. तर चटणीमध्ये पाणी टाकून घेऊया, म्हणजे लवकर बारीक होणार. तर माझ्या मैत्रिणींनो, इथे आपली मस्तपैकी शेंगदाणा खोबऱ्याची चटणी तयार झाली. चला आता आपण लगेच डोसा बनवूया. ते आपण तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता वरून पाणी टाकूया आणि टिश्यू पेपरने किंवा नॅपकिनने पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा छान येतो. आता बॅटर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं टाकायच्या आधी. आता पळीच्या साहाय्याने त्याला फिरून घेऊया. खूप छान मस्त डोसा तयार होतो हा. आधी मधून बाहेरपर्यंत असं राऊंड करायचं. छोटा मोठा तुम्हाला कसा आवडतो त्याच्यानुसार करा. आणि मग नंतर आजूबाजूला तेल सोडायचं आहे आपल्याला. तुम्हाला तेल आवडत असेल तेल किंवा तूपही लावू शकता. आता आजूबाजूने तेल सोडूया आणि मस्तपैकी मीडियम गॅसवर, लो ते मीडियम गॅसवर होऊ द्यायचं आहे. आता पलट करून घेऊया. हे बघा, आणि डोसाला तुम्ही बघू शकता जाळी पण किती आलेली आहे. हे बघा, काही आपण इनो सोडा काहीही वापरलेलं नाही आहे किंवा रात्रभर भिजू दिलेलं नाही. अगदी मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे आपला. दोघं बाजूने छान शेकून घ्यायचं. तर मस्तपैकी दोघं बाजूने आपण छान शेकून घेतलंय. आता काढून घेऊया. तर बघा आपला मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे माझ्या मैत्रिणींनो, अगदी जाळीदार डोसा. तर आता आपण दुसरा डोसा बनवूया. आधी पाणी शिंपडायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. अगदी मस्तपैकी छान डोसा तयार होतोय.
जरा मोठा बनवूया आपण. हे बघा, अजिबात चिपकत नाही, काही नाही, अगदी मस्त सरासर फिरतो तो. काढायलाही अगदी निघतोही सोपा, मस्तपैकी काढायलाही सोपा आहे. आणि मग आजूबाजूला तेल सोडायचं. गॅस मिडियम ठेवायचा, नाहीतर मग डोसा असे ते छिद्रे पडतात ना, तेवढं पडणार नाही मग, म्हणजे जाळीदार डोसा तयार होणार नाही. हे बघा, आता उलट करूया. हे बघा, किती सुंदर कलर येतोय डोसाला. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपला मस्तपैकी डोसा तयार झालेला आहे. अगदी मऊसूत डोसा तयार होतो, जाळीदार डोसा तयार झाला आहे. तर नक्की नवरात्रमध्ये तुम्ही हा डोसा बनवून बघा, अगदी पोटाने खाता येईल असा डोसा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि सोबत मस्तपैकी आपण शेंगदाणा खोबऱ्याची चटणी केलेली आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.